गणेश दांडगे आणि प्रभाग क्रमांक 6 आणि 7चे उमेदवार यांच्या प्रचारार्थ निघालेल्या रॅलीला मतदारांचा उदंड प्रतिसाद. भाजपचं जोरदार शक्ती प्रदर्शन. जळगाव जामोद नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असून प्रचाराचा जोर शिगेला पोहोचलाय. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6 आणि 7 मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गणेश दांडगे आणि प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या भव्य रॅलीनं संपूर्ण शहराचं लक्ष वेधून घेतलं. या रॅलीला नागरिकांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता विरोधकांचे धाबे दणाणले असल्याचं चित्र निर्माण झालं. या महारॅलीचं नेतृत्व जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केलं. त्यांच्या उपस्थितीनं कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारला होता. आमदार कुटे यांनी यावेळी मतदारांशी संवाद साधत विकासाच्या मुद्द्यांवर मते मागितली. त्यांच्या सोबतीला भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी, निष्ठावंत कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 6 आणि 7 मधून निघालेली ही रॅली खऱ्या अर्थानं एक विजयी मिरवणूक वाटत होती. ढोल ताशांचा गजर आणि संजय भाऊ कुटे आगे बढोच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. विशेष म्हणजे या रॅलीमध्ये तरुणांचा सहभाग लक्षणीय होता. तरुणाईचा हा जोश निवडणुकीच्या निकालाची दिशा स्पष्ट करणारा ठरत आहे. निवडणूक प्रचारामध्ये सहसा पुरुषांचा भरणा अधिक असतो, परंतु आजच्या रॅलीचं वैशिष्ट्य म्हणजे महिलांची मोठ्या संख्येने असलेली उपस्थिती. घरोघरी जाऊन प्रचार करण्यासोबतच रॅलीमध्ये सहभागी होत महिलांनी गणेश दांडगे आणि त्यांच्या पॅनलला आपला खंबीर पाठिंबा दर्शवला. रॅली दरम्यान नागरिकांच्या चेहऱ्यावर उमेदवारांविषयी उत्सुकता आणि आपलेपणा दिसत होता. मतदारांनी केलेलं स्वागत आणि मिळालेला प्रतिसाद पाहता येणाऱ्या निवडणुकीमध्ये गणेश दांडगे आणि भाजपचे उमेदवार प्रचंड बहुमतानं विजयी होतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. आजच्या या शक्ती प्रदर्शनानं प्रभाग 6 आणि 7 मध्ये भाजपचं पारडं जड झाल्याचं बोललं जात आहे.
भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गणेशभाऊ दांडगे आणि इतर सहकारी सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदासाठी असलेले उमेदवार या मतदारांना आपल्याला 2 तारखेला प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी आज आमची भरगच्च रॅली प्रभाग क्रमांक 6 व 7 मधून निघालेली आहे आणि हजारो लोकांचा समावेश या रॅलीमध्ये असून परिवर्तन निश्चित होणार आहे आणि जळगाव जामोद नगर परिषद पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी सरकार या जळगाव जामोद नगर परिषदेमध्ये येणार आहे.
नाही, डबल घ्या, डबल घ्या.
संजूभाऊ कुटेच्या माध्यमातून जळगाव जामोद शहराचा चेहरा हा आमूलाग्र बदल झालेला आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये काय आम्हाला काय काम करायचं आहे हे विजन संजूभाऊ कुटे यांच्याकडे आहे आणि येणारी नगर परिषद हे भारतीय जनता पार्टीची सत्ता या नगर परिषदवर येणार आहे, हे निर्विवाद सत्य आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या सरकारने लोकांचे मन जिंकलेले आहे. जो विकासाच्या पंक्तीत अगदी शेवटी उभा आहे त्याच्यापर्यंत विकासाची गंगा हे भारतीय जनता पार्टीच्या मोदी सरकारने हे पोहोचवलेली आहे. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या 2 तारखेला निवडणुकीत भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने निवडून येईल. आणि सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो की ही निवडणूक साधी निवडणूक नाही, ही निवडणूक आहे तर जळगाव जामोद शहराचं भविष्य आहे. त्यामुळे जळगाव जामोद शहराच्या भविष्यासाठी, सर्वांग सुंदर जळगाव जामोद शहरासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने जनादेश द्यायचा हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.